घातकी परशुराम, पितृघातकी प्रल्हाद प्रम, या दोघाचे समरता नाम, भेटे श्रीराम सोनंदे.
पहा, कथेचं अनुसंधान अशा पद्धतीने चाललंय की बाबा ज्या ठिकाणी भगवंताचे भक्त आहेत मग त्यांच्याकडून जरी काही जरी उचित जरी घडलं तरी रामाच्या भक्ताचा कधीही असणारा त्रिलोक्यमध्ये त्यांचं असणारं नाव विख्यात होत आहे. जमदग्नीची पत्नी असणारी आणि जमदग्नीनं सांगितल्याबरोबर परशुरामानं आपल्या मातेचा वध केला, पितृवचन पूर्ण केलं, तरी परशुरामाचं नाम आज सुद्धा विख्यात आहे. तसंच अरे प्रल्हादानं स्वतःच्या असणाऱ्या वडिलाचा अंत प्रल्हादामुळे झाला तरी राम भक्ताचा असणारा नाव विख्यात आहे. या प्रल्हादाची असणारी ख्याती सगळ्या जगामध्ये चलती या. असे भगवंता तुझे भक्त आहेत आणि तुझ्या भक्ताची ख्याती तुझ्यामुळे चलती या, असा रामनामाचा महिमा या ठिकाणी सांगितलेला आहे.
प्रल्हाद भक्त मुकुटमणियो, वाढविला प्रताप समरणीय, तुझ ब्रह्मचारे शिरोमणियो, वेदी पुराणी वाणिजय.
हा या ठिकाणी असणारे अरे प्रल्हादानं असणारा त्या ठिकाणी पित्याचा वध केला तरी त्याला असणारा शिरोमणी एक असणारा विख्यात असा असणारा भक्त त्या ठिकाणी मानलं गेलं. आणि भगवंता अरे तू असणाऱ्या तुझ्या भक्ताचं कुठेही नाव लौकिक केल्याशिवाय राहत नाहीस. एवढी तुझे जेवढी असणारी कुठला असो मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत जे भगवंताचं नामस्मरण चिंतन जे रामाचे भक्त आहेत ना आणि त्या भक्ताची ख्याती वाढवल्याशिवाय राहत नाहीस, असं रामा तुझा महिमा आहे.
याहुनी सौमित्रे परम भक्तो, सकानी अति पुनित, यापासून अनुचितो न घडे निश्चितो श्रीरामा.
अरे प्रल्हादापेक्षा सुद्धा जवळचा सखा असणारा लक्ष्मण भक्त आहे. लक्ष्मणाने भक्ती करण्यासाठीच असणारा वनवासाला आलेला होता, नाहीतर वनवासाला फक्त रामाला पाठवायचं होतं. कुणाला? कैकेयीला. लक्ष्मणाला वनवासाला पाठवायचं नव्हतं, पण रामाची भक्तीमध्ये खंड पडल म्हणून शनी आणि तो लक्ष्मण असणारा रामा तुझ्या बरोबरला एवढा असणारा भक्त आहे तो एकनिष्ठ, आणि त्याच्याकडून उगा एक क्वचित असणारा काही जर अनुचित घडलं तर तुला का बरं असं वाटू लागलंय रामा? काय कारण आहे रामा, सांग बरं.
सीता तुझी धर्मपत्नी हो, आओ जाय जनक नंदनी हो, आधर्म ते पासून यो जाग्रत सोपनी घडेना.
अरे रामा रामा, तुझी धर्मपत्नी आणि धर्मपत्नी असणारी ती सीता असणारी राजा जनकाची मुलगी आहे आणि ती असणारी तिचा जन्म म्हणजे असणारा कुठं ह्या भूमीमध्ये झालेला आहे, मातृभूमीमध्ये जन्म झालाय, राजा जनकाच्या असणाऱ्या घरी झालाय आणि ती त्या वेळेपासून जन्म जसा झालाय तशी असणारी तुझी सेवा करतीया, कधी तिच्या कोणा धर्म घडलेला नाही अशी असणारी आणि ती सीता माता आहे. लक्ष्मण तुझा भक्त आहे. रामा, का बरं असं होऊ लागलंय सांग आता.
अधर्माची आशंकता तो मामाजी नाही श्री रघुनाथा. ऋषी बोलते जे वार्ता ते ऐकाता सांगेन.
ए रामा रामा रामा, असणारा धर्म अधर्माची वार्ता तुझ्या सोबत जवळ येऊ शकत नाही. कधीही अधर्म तुझ्या संगतीमध्ये आल्याचा घडत नाही. अरे तुझ्या भक्ताकडून कसा अधर्म घडल मग? हे कधीही घडू शकणार नाही. जे ऋषीमुनींनी सांगितली वार्ता, जे ऋषीमुनींनी कथन सांगितलंय, रामा मी सांगतो तुला, ऐक चित्त देऊन जरा.
जन कस्तने वसते जे जनो त्या तपसाचे अतिकंदन राक्षसी केले आणि ते भय संपूर्ण सांगती ऋषीवरे.
अरे जी असणारी कथा ऋषीवर्याच्या मुखामधून असणार, जसे जसे असणारा तो जन्नो नावाचा असणारा राजा होता आणि तिथून जी कथा झालेली आहे त्या ठिकाणी असणारा त्यांनी पुढं झाल्याच्या नंतर त्या राक्षसाचं कंदन कसं केलं, राक्षसाचा अंत कसा केला त्यांनी, आणि तिथून पुढची कथा असणारी ते ऋषीमुनीच्या मुखामधून सांगू लागलेत रामा. आता तो अगस्ती नावाचे ऋषी आहेत, जमदाग्नी ऋषी आहेत आणि जमदाग्नी ऋषीच्या मुखातून असणार रामाला ते वधवून घ्यायचंय म्हणून रामाने तिथं अज्ञान असणार थोडस आपलं दाखवलं आणि कुणाचा तरी मोठेपणा करून दाखवला पाहिजे. जमदाग्नीच्या मुखातून हे असणार पूर्ण वृत्तांत ऐकून घ्यायचंय म्हणून राम त्या ठिकाणी बोलू लागलेले. तर
त्या महाभयाची वार्ता ऋषी शंकले तुझ सांगता महाती तुझ श्री रघुनाथा ते ऐकता सांगितले.
ए रामा, आणि ते जे असणारे ऋषीमुनी होते त्यांनी काय केलं, हे मोठी असणारी काही त्यांना भीती वाटू लागली पुढे बाबा सांगावा का नाही रामाला म्हणून त्यांना शंका आली. त्यांनी ती असणारी सांगितलं, पण माझ्या हातानं माझ्या मुखामधून असणारी जे पूर्ण कथा झालेले रामा आणि मी तुला या ठिकाणी सांगत आहे असे त्या ठिकाणी ऋषीमुनी बोलू लागले. तर
तसा करी कोण वा बांधो ऐसा पुसती सबंधो रावणाचा धाकटा बंधू खर नामे आगत राक्षस तो.
अरे त्या राजा रावणाचा धाकटा बंधू असणारा, त्याच्याच कुळामधला असणारा खर नावाचा राक्षस होता. अगाध असणारा बल्लाड्याची बल्लाड्या मोठा राक्षस होता. आणि त्या राक्षसाची कथा झाली रामा, त्या राक्षसाच्या हातून काय घडलं, त्याचा अंत कोणा केला, तो काय कार्य करीत होता, ते रामा मी तुला असणार सांगत आहे. पुढे ऐक जरा.
त्रिशराने खरो दूषण हे तिघे बंधू खरे जाणो. 14 सहस्त्र राक्षस सैन्य जनस्थानी बैसविले.
हा, हे तिघजण भाऊ होते, शर, खर आणि दूषण हे तिघजण असणारे सख्खे भाऊ होते. आणि मग त्यांनी त्या ठिकाणी जनस्थानाच्या ठिकाणी असणार तिथे एक त्यांनी असणारी स्थापना केली. स्वतःच राज्य त्या ठिकाणी असणार स्थापना करण्यासाठी त्यांनी तिथं असणारा सगळा आपला स्थापना करून बसलेले, तर राज्य आपल्या हातामध्ये घेतले. असे असणारे त्या ठिकाणची कथा आहे. रामा, हे झालेली पूर्वीची कथा मी माझ्या मुखातून प्रभू रामचंद्रा मी तुला सांगतो, असे ऋषीमुनी सांगू लागले.
त्या राक्षसा भेने भयभीतो तुझा आश्रम करो नियत रोसी राहिले समजतो त्या राक्षसांत श्रीरामा.
ए रामा रामा, अरे त्या ऋषीमुनीची असणारे जनस्थानाच्या ठिकाणी जी स्थापना केलेली होती, पण हे खर, दूषण आणि शर हे तिघजण राक्षस त्यांना जाऊन त्रास देत होते. बेहना बेहना ते असणारे तिथलं आपलं स्वतःच ठिकाण सोडून लपून बसले अरण्यामध्ये जाऊन शिनी. याच्यासाठी रामा तुला पुढचं कार्य करायचं मी सांगतो. हे खर, दूषण आणि शर हे तिघजण भाऊ यांचा अंत करावा लागेल आता तुला. याच्याशिवाय असणाऱ्या भक्ताला आनंद मिळणार नाही. आणि भक्ताला जर सुख द्यायचं असेल तर दुष्टाचा अंत व्हावा लागतो बरं का. दुष्ट जर त्या ठिकाणी पृथ्वीवर जास्त जर असणारे दुराचार चालला, त्याचा अंत एक दिवस त्या ठिकाणी करावंच लागतोय. आणि करण्यासाठी कोणाच्या बी हातानं होत नसतोय. करायचं असेल तर ते भगवंताला अवतार धारण करावा लागतो. कुठल्याही रूपानं होतं मग अवतार. प्रल्हादाचा अवतारच झाला. हिरण्यकश्यप स्वतःचा बाप होता तरी त्याचा अंत करावा लागला. अंत करला, दुष्टाचा अंत करला काही अडचण नाही, आपला जवळचा असो अगर लांबालचा असो. दुसऱ्याला जर त्रास देत असेल तर त्याचा अंत झालेला चांगला आहे. आपले आणि रोज उठून जर लोकांना त्रास देत असेल आणि त्याची जर आपण सांभाळ करीत असेल तर ते शास्त्राला अनुचित आहे. अरे बाबा, याच्यासाठी असणाऱ्या त्या खर आणि दूषण आणि शर तिघजण बहुत यांचा खूप मोठा त्रास असणारा ऋषीमुनी हो लागलाय. आता त्याचा अंत रामा तुला करायचा आहे पुढे जाताना.
बरी आजी आली अशी नवी वार्ता, तेने भय भारी ऋषी ते समर्था. तोज सांडोन श्री रघुनाथाय अनेक वार्ता जाऊ पाहतीये.
ए रामा रामा, पुढे एखादा असणारा निरोप येत असतो, अनेक वल्गना येत असतात, मग त्याच्या पुढे भित्ती निर्माण झात होत असती. एक वार्ता पुढे आली म्हणून शिनी त्या ऋषीमुनीने भित्तीच्या पोटी असणार पुन्हा भयन लपून बसले तर, आणि आता तुझ्याशिवाय त्यांचं या ठिकाणी समाधान कोणी करू शकत नाही, त्यांचा अंत असणारा त्या खरदूषणाचा कोणी करू शकत नाही. याच्यासाठी रामा तुझ्याच हातानं घडणार आहे, हे दुसऱ्याच्या हातानं घडणार नाही. याच्यामुळे तुला हे कार्य करून घ्यायचंय आणि कार्य करून घ्यायचं असताना सुद्धा गुरु लागतोय. हो, मग रामाली अरे त्या जमदाग्नी ऋषीच्या अगस्त्य ऋषीच्या मुखातून हे ऐकायची गरज नव्हती, पण आपल्याला कुणाचा तरी वृद्ध हस्त लागतो बरं का, वाट दाखविणारा लागतो, असं करावं लागेल. सांगण्या बसलं माणसे जुने म्हणायचे, बसलं तर स्वतःच्या गुडघ्याचा तरी विचार घ्यावा लागतो, म्हणजे उद्याचं काम होत असतंय. त्याच्यासाठी आपल्या वरिष्ठांचा विचार घडला पाहिजे आणि वरिष्ठांचा विचार घेऊन पुढचं कार्य केलं पाहिजे. याच्यासाठी असणारे ते आणि अगस्त्य ऋषी त्या ठिकाणी सांगू लागले तर
राक्षस खरा प्रती सांगतो श्रीराम सवे ऋषी समजतो राहिले चित्र कुटातो तो सवे येत येऊ इच्छे.
ओ इकडे असणाऱ्या राक्षसाने सांगायला सुरू केलं, ए खरा त्रिशरा दूषणा सावध राहा म्हणले. आता ऋषी मुनी सहित प्रभू रामचंद्र चित्रकूट पर्वतावर येऊन थांबलेले इथं आणि त्यांच्या बरोबर सगळे इकडे यायला लागले, तर याच्यासाठी आपल्याला सावध राहावं लागेल, बरोबर आहे. हा, याच्यासाठी इकडे ह्यांच्या राक्षसाने सावध केलं, इकडे प्रभू रामचंद्राने ऋषी मुनी सांगू लागले तर आता युद्धाचा प्रसंग होणार आहे पुढं, काय होत ऐकूया आपण.
मारून सैन्य बंधो तिघे जनो रातो राती घालाय घालून मारून राम लक्ष्मण सीतापन नेऊ पाहतीय.
हा, आता या ठिकाणी आता चित्रकूट पर्वतावर असणारा मुक्काम आहे. आता राक्षसाचं काम आहे मायावीत असणारे हे आमने सामने नाही, रातो रात घाला घालायचा, झोपीत घाला घालायचं काम राक्षसाची प्रवृत्ती असते. या क्षत्रियाची नाही, क्षत्रिय आमने सामने युद्ध खेळतात, पण राक्षस प्रवृत्तीचे लोक घात करतात अचानक झोपमध्ये. आता जायचं आणि अचानक हे तिघ जण बंधू इथं आणि अचानक त्यांच्या दोघा जणांचा अंत करायचा, राम लक्ष्मणला मारायचं, सीतेला घेऊन जाऊ पाहू लागलेले तर असं ह्यांच्या मनामध्ये इकडे घट्ट असणारा विचार चालू झालाय. इकडं रामाली असणारी आज्ञा देऊ लागलाय कोण असणारा ऋषी अगस्त्य ऋषी सांगतात, रामा खर दूषण आणि त्रिशिरा हे असणारे ह्या ऋषी मुनीला त्रास देतात, यांचा अंत करायचं रामा तुझं काम आहे. हो, असं ज्या वेळेस सांगत असताना बघा मग राग कधी येतो. आता हे सगळं.